20 वर्ष, तब्बल 20 वर्ष दोघे भाऊ, एकच रक्त, एकच घराणं, पण तरीही वेगळे. खाजगी समारंभ, एकमेकांच्या दुखण्याभाण्यात समोरासमोर आले असतील, भेटले असतील एवढंच, पण ना कधी राजकीय आंदोलनात एकत्र आले, ना 20 वर्षात कुठली निवडणूक एकत्र लढले. पण आता अख्खा Maharashtra हे दृश्य पाहणार आहे, ठाकरे बंधू पुन्हा एकत्र. राजकारण नसलं तरी मराठीच्या आंदोलनासाठी एकत्र येणारे ठाकरे बंधूंच्या युतीची ही नांदी आहे का? यानं सरकारची, भाजपची आणि कोणाकोणाची डोकेदुखी वाढेल? चला यावरच बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. खरं तर गेल्या काही आठवड्यांपासून हिंदी सक्तीचा मुद्दा पेटलाय. राज ठाकरेंनी याविरोधात थेट भूमिका घेतली, हिंदी सक्ती नको. आता उद्धव ठाकरेंनीही मराठी अस्मिता आणि शाळेमधील भाषेचा मुद्दा उचललाय. दोघांनी स्वतंत्र पत्रकार परिषदा घेतल्या, स्वतंत्र मोर्चाची, आंदोलनाची घोषणा केली. पण काही तासांनी यानंतर खासदार संजय राऊत यांचं ट्विट आलं. 5 जुलै रोजी मराठीच्या अस्मितेसाठी हिंदी सक्ती विरोधातील आंदोलनात ठाकरे बंधू एकत्र दिसणार हे मग त्यावेळी जवळजवळ निश्चित झालं. राजकारण बाजूला ठेवून हा लढा फक्त भाषेसाठी असल्याचं दोघांनीही सांगितलं. पण या व्यासपीठावरून पुढचं राजकारण सुरू होणार नाही का, हा मोठा प्रश्न आहे. पण खरी चर्चा तेव्हा झाली जेव्हा मनसेचे संदीप देशपांडे आणि उद्धव ठाकरे गटाचे वरुण सरदेसाई यांची आज भेट झाली. ही भेट थेट माध्यमामध्ये चर्चेचा विषय ठरली, कारण ती एका साध्या आंदोलनाच्या नियोजनाची होती का की युतीचा इशारा होता, यावरच चर्चा रंगल्या. खरं तर 2005 मध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्याशी मतभेद झाल्यानंतर राज ठाकरे यांनी शिवसेना सोडली आणि 2006 रोजी त्यांनी Maharashtra नवनिर्माण सेनेची स्थापना केली. पण आज मनसेचा एकही आमदार विधानसभेत नसताना सरकार राज ठाकरे यांच्या भेटी घेत आहे. कारण काय, तर मराठी मतदारांवर अजूनही राज ठाकरेंचा असणारा ठसा, मुद्दा उचलण्याची शैली, ठाकरे नावाचं वजन आणि बाळासाहेबांचं वारसत्व, जे अजूनही अनेक मराठी लोकांमध्ये भावनिकदृष्ट्या जिवंत आहे. यातीलच काही बाबी उद्धव ठाकरे यांच्याही बाबतीत लागू होतात. हिंदुत्व, बाळासाहेबांचा वारसा आणि शिवसेना. खरं तर राजकारण बाजूला ठेवून मराठी भाषा, मराठी अस्मिता हाच मुद्दा पुढे ठेवण्यात येतोय. पण या निमित्तानं पुन्हा एकदा ठाकरे ब्रँड एकत्र येतोय आणि हेच विरोधकांसाठी आणि सत्ताधाऱ्यांसाठी देखील मोठा संकेत आहे. आता प्रश्न असा की यांचं पुढे काय? म्हणजे जर ठाकरे बंधूंचा ब्रँड एकत्र आला तर तो केवळ आंदोलनापुरता मर्यादित राहणार आहे का? कारण Mumbai महापालिका निवडणुका डोळ्यासमोर आहेत. Mumbai म्हणजे ठाकरे, Mumbai त मराठी माणूस म्हणजे शिवसेना आणि मनसे. जर हे दोन्ही बंधू एकत्र आले तर भाजपला महापालिकेत सत्ता मिळवणं कठीण होऊ शकतं. म्हणजे चित्र स्पष्ट आहे, ठाकरे बंधू एकत्र येतात अजून तरी फक्त मराठी अस्मितेसाठी. पण या अस्मितेमागेच राजकारण दडलंय हे सरकारला माहिती आहे. मराठीचा आवाज जर ठाकरे नावाखाली पुन्हा एकत्र झाला तर सरकारला या हिंदी सक्ती विरोधाचा निर्णय बदलावा लागू शकतो आणि भाजपची महापालिकेत सत्ता मिळवणं देखील कठीण होऊ शकतं, जी त्यांच्यासाठी, सरकारसाठी आणि सगळ्यांसाठीच मोठी डोकेदुखी ठरू शकते. तुम्हाला काय वाटतं, दोन्ही ठाकरेंचं एकत्र येणं युतीची नांदी आहे का? यानं कुणाकुणाला फटका बसेल? महापालिकेत दोन्ही ठाकरे एकत्र येतील का? आणि या होणाऱ्या आंदोलनाबद्दल, मराठीच्या भाषेबद्दल, हिंदीच्या सक्तीबद्दल तुमचं मत काय? नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि कट टू कटला आवर्जून फॉलो करा.